श्रीमंत महागणपती मंडळ स्थापना 2008. आम्ही ह्यावेळी फायबरयुक्त मूर्ती स्थापन केलेली आहे. 21 फुटी मूर्ती आहे ही आणि आपली ही प्रथा आता इथून पुढे असंच चालू राहणार आणि प्रत्येक मंडळाने हा आदर्श घ्यावा की बाबा प्रत्येकाने अशीच फायबरची मूर्ती स्थापित करावी.
या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे, ती वजनाला हलकी आहे.
तुम्ही सांगणार?
ती 25 वर्ष आपण मूर्ती टिकू शकते. ती मूर्तीचं मटेरियल परत आपण यूज करायचं असेल, रिसायकल होऊ शकतं. त्या ह्या मूर्तीला ऊन, वारा, पाऊस याचा काही इफेक्ट होत नाही. त्यामुळं ही मूर्ती आपण असं आमचं म्हणणं आहे की मिरजेत जेवढे मोठे महागणपती मंडळ आहेत तर त्यांनी सगळ्यांनी ह्या मूर्तीचा वापर करायला यावा. आणि गेल्या वर्षी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बऱ्याच लोकांनी विसर्जन केल्या. त्या टोटल महाराष्ट्राचा अंदाजे रेशो जर काढला, 1 कोटी 25 लाख मूर्त्या लोकांनी विसर्जन केलेल्या आहेत. त्यामुळे जे पाणी प्रदूषण झालं, लोकांना नदीमध्ये गेल्यानंतर पाण्याखाली मूर्त्या येणं किंवा हे विटंबना होणं, हे भरपूर प्रकार झाले त्या वर्षी. तर आमची एवढीच इच्छा आहे की सगळ्या मंडळांना की पुढच्या वर्षी सगळ्या मंडळांनी शक्यतो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या यूज न करता फायबरच्या मूर्त्या यूज कराव्या.